नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघूयात कार्तिक अमावस्या ही कधी आहे, शनिवारी आहे की रविवारी आहे, आणखीन कार्तिक अमावस्येला कोणते उपाय करावे की ज्याने आपले पितृदेव आपल्यावर प्रसन्न होतील आणि देवी लक्ष्मीही सुद्धा आपल्यावर प्रसन्न होतील. तर हे उपाय जाणून घेण्याच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्या शनिवारी तीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर अमावस्या तिथी एक डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपणार आहे. अशा तऱ्हेने उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्येचे व्रत रविवारी एक डिसेंबर रोजी केले जाणार आहे. त्यासाठी आपल्याला जे उपाय करायचे आहेत, जे नियम धर्म पाळायचे आहेत, जी सेवा करायची आहे ती आपल्याला रविवारी करावी लागणार आहे. आणि हो, जी रात्रीची सेवा आहे ती आपल्याला शनिवारीच करावी लागणार आहे. अमावस्या ही हिंदू धर्मातील एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, जो पितृपक्षाशी देखील संबंधित आहे. हा दिवस आपल्या पूर्वजांना समर्पित असतो. या दिवशी पूर्वज देव पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. या दिवशी पितरांची पूजा करणे, तर्पण करणे आणि पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्या दिवशी विशेष पूजा केल्याने तो दोष दूर होतो. पितरांना प्रसन्न केल्याने घरात सुख शांती कायम राहते. या दिवशी केलेले दान आणि पूजा केल्याने पुण्य मिळते आणि व्यक्तीच्या जीवनात आर्थिक प्रगती होते. अमावस्येच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाची पूजा करावी आणि पितरांच्या आशीर्वादांसाठी भगवान शंकराची प्रार्थना करावी. अमावस्येच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने तुमच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होतात. अमावस्येला संध्याकाळी तुपाचा दिवा लावून नदीत किंवा तलावात तरंगवावा. यामुळे पितरांना शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वादही मिळतो. रात्री शिवलिंगाला जल अर्पण करून आणि बेलपत्र अर्पण करून शंकराची पूजा करावी. त्यामुळे लोकांवर भोलेनाथाचा विशेष आशीर्वाद मिळतो. अमावस्येच्या रात्री लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेले कामेही पूर्ण होऊ शकतात. काळ्या तिळाचे दान केल्यानंतर पितरांना शांती मिळते आणि गरिबांना अन्नदान केल्याने पितरांना समाधान मिळते. यासोबतच गरजूंना वस्त्रदान केल्याने पुण्य प्राप्त होते आणि गाईला चारा खाऊ घातल्याने पितर प्रसन्न होतात. त्या दिवशी अमावस्येची उदय तिथी असते. त्या दिवशी लवकर उठून स्नानादी कार्य केल्यानंतर मंदिर स्वच्छ करावे आणि मनोभावे देवपूजा करावी. गणेशाला वंदन करावे. विष्णूला पंचामृत आणि गंगेच्या पाण्याने अभिषेक करावा. आता भगवंताला पिवळे चंदन आणि पिवळे फुल अर्पण करावे. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. श्री विष्णू चालिसेचे पठण करावे. विष्णूची आरती करावी. भक्तिभावाने विष्णू लक्ष्मीची आरती करून तुळशीचे पान ठेवून नैवेद्य अर्पण करावा आणि शेवटी देवाला क्षमा प्रार्थना मागावी. अमावस्येच्या दिवशी पितरांचे ध्यान करताना पिंपळाच्या झाडाला गंगाजल, त्यात काळे तीळ, साखर, तांदूळ, पाणी आणि फुले अर्पण करून ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण केल्याने शुभ फल प्राप्त. अमावस्येच्या दिवशी या मंत्रांपैकी एका मंत्राचा जप करावा. ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री रघुनाथाय नमः, ओम श्री दामोदराय नमः, ओम श्री जनार्दनाय नमः. आपल्याला जी इच्छा आहे त्यातील एका मंत्राचा जप आपण दिवसभर करत राहावे.